Induction rural. नमस्कार, आज आपण संसर्गाचेआजार यामध्ये चिकुनगुनिया याची माहिती घेणार आहोत. पाहूयात चिकुनगुनिया म्हणजे नक्की काय. चिकुनगुनिया हा एक विषाणूमुळे होणारा संसर्गजन्य आजार आहे. हा विषाणू सुद्धा एडिस एजिप्टी याच डासाच्या चाव्यामुळे माणसाच्या शरीरात प्रवेश करतो. डेंग्यूप्रमाणेच हा डास सुद्धा दिवसा चावतो आणि साचलेल्या स्वच्छ पाण्यात वाढतो. हा आजार नक्की कसा होतो? जर एखाद्या डासाने एखाद्या चिकुनगुनियाग्रस्त माणसाला चावलं आणि तोच डास दुसऱ्या निरोगी माणसाला चावला तर आजार पसरतो. चिकुनगुनिया थेट माणसा माणसात पसरत नाही. आता पाहूयात चिकुनगुनियाची लक्षणं काय असतात. डास चावल्यानंतर पाच ते बारा दिवसांनी लक्षणं दिसतात. अचानक ताप चढणे आणि हुडहुडी, डोकेदुखी, मळमळ, उलटी, जबरदस्त सांधेदुखी यामुळे शरीर थोडंसं वाकलेलंही दिसू शकतं. अंगावर लालसर पुरळ येते. थकवा, अशक्तपणा. लहान मुलांमध्ये लक्षणं सौम्य असतात आणि शिवाय उशिरा दिसतात. ताप कमी झाला तरी सांधेदुखी अनेक आठवडे टिकते. तर पाहूयात आता तपासणी कशी केली जाते. चिकुनगुनिया आणि डेंग्यू यांची लक्षणं एकसारखी असतात, त्यामुळं आधी डेंग्यूची तपासणी केली जाते. ती नकारात्मक असल्यास चिकुनगुनियाचा विचार केला जातो. रक्त तपासणीद्वारे याची खात्री करता येते. आता पाहूयात उपचार काय आहेत. चिकुनगुनियावर ठराविक उपचार नाहीत, पण लक्षणांवर आधारित औषधं दिली जातात. सांधेदुखी कमी करण्यासाठी वेदनाशामक गोळ्या, भरपूर पाणी, आराम आणि पोषणयुक्त आहार घ्यावा लागतो. स्वतःच्या मनाने औषधं घेऊ नका, डॉक्टरांचा सल्ला घ्यायला सांगा. काळजी कशी घ्यायची? डासांपासून बचाव आणि डासांची पैदाइश रोखणे हाच मुख्य उपाय आहे. साचलेल्या पाण्याची विल्हेवाट लावा. टाक्या, ड्रम्स, कुंड्या, फुलपात्र झाकून ठेवा. आठवड्यातून एकदा कोरडा दिवस पाळा. मच्छरदाणी वापरा. दिवसा झोपताना सुद्धा मच्छरदाणी वापरणं बंधनकारक ठेवा. संध्याकाळी फुलबाह्यांचे कपडे घालायला लावा. आणि आता सर्वात महत्त्वाचं, आशाताईंची भूमिका. ताप आलेल्या रुग्णांवर लक्ष ठेवा. तपासणीसाठी वेळेवर पाठवा. गावात चिकुनगुनिया संबंधी जनजागृती करा. पाणी साचत असेल तेथे सफाई करायला लावा. ग्राम आरोग्य समिती, महिला गट यांच्या मदतीनं स्वच्छता मोहिमा राबवा. एकत्र येऊनच चिकुनगुनियावर मात करता येईल. आपण सतर्क राहिलो, वेळेत उपचार केले, डासांची पैदाईश थांबवली तरच हा आजार सहज टाळता येणार आहे. डास वाढू देऊ नका, चिकुनगुनियाला थारा देऊ नका. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, HealthGuru IICARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.